नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची Update, ज्या Update अनुसार आता नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे प्रचंड बदलणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवलाय की अखेर नेपाळमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात कांद्याचे बाजारभाव का बदलणार? नेपाळचं आणि आपल्या देशाचं कांद्याबाबतीत नक्की रिलेशन काय आहे? आणि जर नेपाळमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव प्रचंड प्रमाणात बदलणार असतील तर याचा अर्थ काय? काय नेपाळमुळे इथून पुढे देशात कांद्याचा बाजारभाव वाढणार किंवा घटणार? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची Update, जी Update नेपाळमधून आली आहे, कारण नेपाळमुळे आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजार. पण नेपाळमध्ये असं काय घडले की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे कांद्याचा बाजारभाव प्रचंड प्रमाणात बदलणार? या बदलामध्ये भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा नेपाळमुळे वाढणार की मग घटणार? चला तर मग घेऊयात आता समजून. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत असेल की नेपाळमध्ये जेनजी आंदोलन हे सुरू आहे. याच्यामध्ये तिथल्या सर्व मंत्र्यांनी आणि जवळपास प्रधानमंत्री या सगट सगळ्यांनी या ठिकाणी आपण बघितलं तर राजीनामा दिलाय. आणि याच्यामुळे काय झाले की बाबा अडचण येऊ नये म्हणून भारत सरकारने खबरदारीचा उपाय म्हणून काय केले, नेपाळची जी आपली बाँड्री पाच राज्याशी जोडून असलेली ही बाँड्री जी आहे तात्पुरती त्या ठिकाणी सील केली, म्हणजे बंद केली.
याच्यामुळे झाले काय की नेपाळ हा भारतातून मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी करतो. नेपाळ हा पाचव्या क्रमांकाचा सर्वात मोठा कांदा भारतातून खरेदी करणारा देश आहे. नेपाळ जवळपास पावणे दोन लाख ते दोन लाख मेट्रिक टन कांदा दरवर्षी भारतातून खरेदी करत असतो. आता तुमच्या लक्षात आले की मला काय म्हणायचं की नेपाळ हा आपल्यासाठी कांदा विकण्याबाबतीत किती महत्त्वाचा आहे. आता बाउंड्री सील येतात आणि तिथं त्या ठिकाणी अशांतता आहे म्हणून कांद्याचा पुरवठा आपण नेपाळला सध्या करू शकत नाही. याच्यामुळं काय झाले की जी एक विक्री होण्याची शक्यता होती ती थोडी थांबली. याचा अर्थ बंदच झाली असं नाही किंवा बंदच राहील असं पण नाही, पण महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की याच्यामुळं काय झालंय की अफवांचा बाजार या ठिकाणी उतू आलाय आणि व्यापारी याच संधीचा त्या ठिकाणी फायदा घेत असतात आणि एक भीतीचं वातावरण पसरवले की नेपाळमुळे आता या ठिकाणी भविष्यात कांदा बाजारभाव प्रचंड घटणार आहे, कारण नेपाळची बाउंड्री सुरू होणार नाही. तर तुम्हाला खात्रीनं सांगतो, जशी अडचणीची परिस्थिती आहे म्हणून नेपाळची बाउंड्री सील केली तशीच ती ओपन सुद्धा होणार आणि हे संपूर्ण जे प्रकरण आठ दहा दिवसात निवळण्याची शक्यता आहे. यामुळे भारतातून कांदा विक्री ही नेपाळ आठ दहा दिवसापासून सुरू होईल, पण बाजारभाव जेवढे पटकन घसरतात तेवढे पटकन ते वाढत नाहीत. यामुळे तुम्हाला सांगतो की जे मागच्या दोन तीन दिवसात एकशे दोनशेची आपल्याला घसरण बाजारभावात दिसली ती आता हळूहळू या ठिकाणी जी आहे तेजी पकडणार आहे. आणि इथून पुढे तुम्हाला सांगतो कांद्याचा बाजारभाव हा दोनशे तीनशेची तेजी दाखवून एक सरासरी बाजारभाव पातळी चौदाशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचू शकते. पण घाबरू नका, नेपाळमुळे जरी सध्या कांद्याचा बाजारभाव तात्पुरता घसरला असला तर जास्त काळ काही ही स्थिती राहणार नाही. नेपाळमुळे देशातील बाजारभावात कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के तेजी येणार आहे एवढं लक्षात ठेवा. पण विक्रीचा विचार करत असाल तर आपण बघितलं की यंदाच्या वर्षी फार संकट आली. बांगलादेशची खरेदी बंद आहे, श्रीलंकेमध्ये अडचण आली, पुन्हा नेपाळमध्ये अडचण आली. यामुळं आपण काय करा, आपल्याकडे जो डॅमेज माल आहे तो सगळा काढून टाका आणि जो चांगला माल आहे तो ठेवा, कारण ऑक्टोबर महिन्यात कोणाकडेच माल शिल्लक राहणार नाही, तेव्हा बाजारभाव प्रचंड वाढतील. त्यामुळं एक मिळेल तो भाव बघून सध्या डॅमेज माल काढून टाका, ज्याला काजळी लागली, कोंब आलेत असा. परंतु चांगला माल स्टॉक करून ठेवा, भविष्यात कांद्याचा बाजारभाव प्रचंड वाढू शकतो. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत.
शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.